बीड शहरातील दिव्यांगांचे 5 महिन्यापासून पगारी थकवण्यात आले आहेत. त्यामुळे दिव्यांग बांधवांना अनेक समस्यांचा सामना करावा लागत आहे. तरी तात्काळ आमच्या पगारी आम्हाला देण्यात याव्यात अशी मागणी अपंग जनता दल संघटनेच्या वतीने केली आहे. अपंग जनता दल संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तथा अपंग नेते शेख अनीस यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाध्यक्ष अलीम पठाण यांच्या नेतृत्वामध्ये तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले आहे. यावेळी तात्काळ आमची मागणी मान्य करा अशी त्यांनी मागणी केली आहे. अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देखील या अपंग बांधवांनी दिला आहे. बीड शहरामध्ये मोठ्या प्रमाणात दिव्यांग बांधव आहेत, मात्र त्यांच्या पगारी वेळेवर केल्या जात नाहीत. या संदर्भात दिव्यांगांची गेली 5 महिन्याचे पगारी या थकलेल्या आहेत. ही थकीत पगार तात्काळ देण्यात यावी अशी देखील मागणी दिव्यांग बांधवांनी केली आहे. अन्यथा जिल्हा परिषद समोरून दिव्यांग बांधवांचा पायी मोर्चाचे देखील त्यांनी आयोजन केले आहे. येत्या 24 फेब्रुवारी रोजी पर्यंत जर पगारी दिल्या नाही तर तीव्र आंदोलन अशा प्रकारे करण्याचा देखील त्यांनी इशारा दिव्यांग बांधवांनी दिला आहे. यावेळी दिव्यांगांना होणारे अन्याय अत्याचार याकरिता दिव्यांग शहर बांधव या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. या आंदोलनामध्ये प्रशासनाच्या विरोधात तीव्र घोषणाबाजी करण्यात येणार आहे. तसेच काही दिव्यांगांना जर कोणत्याही प्रकारची इजा झाली तर याची सर्वस्वी जबाबदारी देखील ही तहसील प्रशासनाची राहील असा देखील इशारा यावेळी दिव्यांग संघटनेच्या वतीने देण्यात आला आहे. या संदर्भात तहसीलदार यांना देखील निवेदन देण्यात आले. पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन शिवाजीनगर बीड या आणि पोलीस निरीक्षक बीड शहर पोलीस ठाणे यांना देखील निवेदन देण्यात आले आहे. हे आंदोलन अपंग जनता दल संघटनेच्या वतीने करण्यात येणार आहे. शेख अनीस संस्थापक अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनामध्ये अपंगाच्या निधीसाठी हे आंदोलन करण्यात येणार आहे. याचे बीड जिल्ह्याचे नेतृत्व अलीम पठाण, बीड जिल्हाध्यक्ष अपंग जनता दल संघटना हे करणार आहेत. या आंदोलनामध्ये सुमारे मोठ्या संख्येने दिव्यांग अपंग बांधव या आंदोलनात उपस्थित राहणार आहेत. तोपर्यंत येत्या 24 तारखेच्या अगोदर दिव्यांग बांधवांचा थकीत पगारी तात्काळ देण्यात याव्यात अशी विनंती यावेळी निवेदन देऊन या दिव्यांग बांधवांनी केली आहे.
बाबा भाई इधर आओ.
अशा प्रकारे अपंग जनता संघटनेच्या वतीने हा इशारा देण्यात आला आहे.